धन्यवाद. या ठिकाणी स्तवन आणि गण या ठिकाणी झालेला आहे आणि शक्तितुराची एक नटखट बाजू अर्थातच गवळण या ठिकाणी सादर करत आहे. आणि सादर करण्यापूर्वी गवळणीचा बुवांना असा विषय मी देत आहे की आजच्या गवळणीत कान्हा हा माझा नेहमीप्रमाणे लहानच आहे आणि कान्हाच्या नटखट खोड्या हे आपल्या सर्वांना ठाऊक आहे. कधी कान्हा चेंडू फळी खेळत आहे, कधी कान्हा गोट्या खेळत आहे. हा तर हा विषय या ठिकाणी सादर करत आहे. तत्पूर्वी नेहमीप्रमाणे बुवांना चिमटा काढणे हे माझं काम आहे आणि ते या ठिकाणी मी करत आहे. आपल्या सर्वांना नक्कीच आवडेल. बुवांनी फक्त उत्तर द्यायचं आहे आणि म्हणून या ठिकाणी बुवांना मी काय म्हणत आहे, हा पूर्वीचा कान्हा आणि आताचा कान्हा याच्यामध्ये नेमकं काय दडलंय हे सांगण्याचा प्रयत्न करत आहे. लक्ष असू द्या. तेरे ना येतं मला पण थोडं थोडं येतं, पण पहिलीच आपली भेट आहे आणि खास रायगडवरून या ठिकाणी ते वाजवायला लागले. एकदा जोरदार टाळ्या वाजवा माझ्या संगीतकारासाठी. आविष्कार सुतारे त्याचं नाव आहे. ही आमची गावदेवी तुला उदंड आयुष्य देईल. असंच नम्रता, ज्याने शक्तितुरात नम्रता ठेवली तो माझ्यासारखा एकदम खाऊन पिऊन मस्त आहे. मी दिसायला काळा पण माझ्या चेहऱ्यावर रंग बघत आहे, प्रसन्नता आहे. शक्तितुरात नम्रता ठेवायची आहे. ही रंगदेवता त्याला नक्कीच पुढे घेऊन जाणार. आणि जे हवेत आहेत हवेत ते असे हवेतच आहेत. हा म्हणून काय म्हणत आहे, बघा की पूर्वीच्या कानाच्या हातात होती ती मधुर बासरी. या ठिकाणी तुम्ही सगळे गवळणीसाठी मला माहिती आहे थांबलेले आहात, म्हणून काय म्हणायचं आहे की दादा, पूर्वीच्या कानाच्या हातात होती ती मधुर बासरी, पण हल्लीच्या कानाच्या गळ्यात माळ अन, पण हल्लीच्या कानाच्या गळ्यात माळ अन हातात बियरची बाटली. नुसता लाल होणार आहे बुवा, मला माहिती आहे, मला काय फरक नाही पडत, जेवढा लाल व्हायचा तेवढा लाल होतो. म्हणून की बघा, पूर्वीच्या कानाच्या हातात होती ती मधुर बासरी, पण हल्लीच्या कानाच्या गळ्यात माळ अन हातात बियरची बाटली. की पूर्वीच्या कानाला ती रूपवान राधिका ही जणू प्रेमिका वाटली. ताई बरोबर आहे की नाही? हा, गुलाबी साडी अन लाल लाल लाल. हा, म्हणून की पूर्वीच्या कानाला ती रूपवान राधिका ही त्याची प्रेमिका वाटली, पण हल्लीच्या या लग्न झालेल्या कानाला सांगा, या कानाला सांगा दोन पोरांची आईस कशी काय पटली. बुवा मला वर्षानं भेटले, 2022 ला बोलले होते मी हाय म्हणून तू आहेस, बोलले होते ना, म्हणून 2023 ला म्हटलं आपण आराम करूया. की नंदाचा हरी हा लबाड भारी, की दया दुधाची नेहमी हा करी तो चोरी, आड वाटेला उभा राहून हरी नुसता छेडी तो पोरी, आणि कशी जिरवते बघा या हरीची आज मी, याची जिरवते आज मस्ती मी सारी. आणि म्हणून अरे माझा गवळी दादा चालला गावदेवीच्या उत्सवाला. या ठिकाणी एका बाजूला हे सगळे सवंगडी गोटा खेळत आहेत, इथे फक्त पेंद्या नाही आहे, तेव्हा त्या गवळणी एका बाजूने जात आहेत आणि त्या गवळणी एकमेकींना काय म्हणत आहे लक्ष असू द्या.
अरे दारी दारी दारारी रारारी रा. म्हणून या ठिकाणी त्या गवळणी काय म्हणतात एकमेकींना, पोरीनो तुम्ही जरा सावध राहा, फक्त ही उन्हाळ टोळी पहा. छोटी छोटी पोरं आहेत, सगळी ही सवंगडी आहेत, त्या गवळणी यांना सगळ्या वैतागलेल्या आहेत आणि म्हणून हे शब्द या ठिकाणी वापरत आहे बुवा. लिहून घ्या जीवन बुवा, कारण आम्ही बोलतो एक आणि जीवन बुवांना ऐकायला एक जातात. म्हणून पोरीनो तुम्ही जरा सावध राहा, आता फक्त ही उन्हाळ टोळी पहा, कळ काढायची सवय यांना हाय मोठी. ती एक गवळण म्हणत आहे, अग कळ काढायची यांना सवय हाय लई मोठी, या या लबाड या लांडग्या, काय म्हणतोय जीवन बुवा, अरे कळ काढायची यांना सवय हाय लई मोठी, या या लबाड या लंगड्या कानाची. बुवा तिथे पेंद्या नाही आहे, तिथे वाकड्या आहे, सुदामा आहे, काना आहे, म्हणून ती राधा काय म्हणते, अरे कळ काढायची यांना सवय हाय लई मोठी, या या लबाड या लंगड्या कानाची आज ठेसून टाकूया गोटी, या या लबाड लंगड्या कानाची आज ठेकून टाकूया गोटी. आहा पोरीनो तुम्ही जरा सावध राहा, फक्त ही उन्हाळ टोळी पहा. पोरीनो तुम्ही जरा सावध राहा, फक्त ही उन्हाळ टोळी पहा, कळ काढायची सवय यांना मोठी, या या लबाड लंगड्या कानाची आज ठेसून टाकूया गोटी. शाबास. माठ असत आहे चिंक्यावरी, केली त्या येऊन चोरी आठ वाजताय शेंक्यावरी, केली त्याचीच येऊन चोरी. त्यांचा मुलग्या हा गिरधारी, सगळी त्याचीच युक्ती सारी. तोंडाला तोंड याच्या देऊ नका, याचं काय मनावर घेऊ नका. तोंडाला तोंड याच्या देऊ नका, याचं काय मनावर घेऊ नका. इकड तिकडच्या ऐकू नका याच्या गोष्टी. या या लबाड्या लंगड्या, या या लबाड्या लंगड्या कानाची आज ठेचून टाकूया गोटी. नाही प्रेमानं ऐकणारी पोर, धरून चेचाही आल्या समोर. नुसता जीवाला लावलाय घोर, शिकू धडा हा बनून कठोर. मस्ती ही यांची जिरवायची, टोळी ही गरगरा फिरवायची. मस्ती ही यांची जिरवायची, टोळी ही गरगरा फिरवायची. घेऊया झिमनच्या कानाची आज कसोटी. या या लबाड्या लंगड्या कानाची आज ठेचून टाकूया गोटी. या या लबाड्या लंगड्या कानाची आज ठेचून टाकूया गोटी. आहा, पोरीनं तुम्ही जरा सावध राहा, फक्त ही उन्हाळ टोळी पहा. पोरीनं तुम्ही जरा सावध राहा, फक्त ही उन्हाळ टोळी पहा. कळ काढायची सवय यांना मोठी. या या लबाड्या लंगड्या कानाची आज ठेचून टाकूया गोटी.
या या लबाड्या लंगड्या कानाची हो आज ठेचून टाकूया गोटी. मी बुवा आठव्या अवतारातल्या त्या कानाची गोटी बोलतोय. जर तुम्ही काहीतरी बोलात की माझी गोटी, तर लक्षात ठेवा बुवा. हा, मग मी तुमच्या गोटीवर पण धावेन बुवा, लक्षात ठेवा. हा, कोपरगावचे शाखा प्रमुख सन्माननीय अनिल बळीराम म्हात्रे साहेब यांच्याकडून 1000 रुपयाचा पारितोषिक कार्यक्रमासाठी आला. मी त्यांना मानाचा मुजरा करतो. या ठिकाणी झिमन बुवांची आणि माझी या वर्षाची जरी पहिलीच भेट असली तरी बुवाने आणि मी बरेच कार्यक्रम केलेले आहेत. आणि बुवांना नेहमीचा माझा असा प्रश्न आहे की बुवा, एक सुंदर नारी तिच्या जन्माची बुवा एक खूण, एक सुंदर नारी तिच्या जन्माची बुवा एक खूण, आणि पुढे ती झाली बुवा कोणाची सून. एक सुंदर नारी तिच्या जन्माची बुवा एक खूण आहे आणि पुढे ती कोणाची सून झालेली आहे हे बुवानी सांगायचं आहे. आणि प्रश्नाची प्रत या ठिकाणी बुवानी घेऊन जायची आहे. हा, ज्याचा जसा अभ्यास आहे त्याचं तसं सादरीकरण आहे. या ठिकाणी मार्मिकतेच्या दृष्टिकोनातून, कारण मंडळी shaktitura हा मार्मिकतेचा अभ्यास आहे आणि म्हणून या ठिकाणी झिमन बुवांना मी काय म्हणत आहे त्यांनी नक्कीच उत्तर द्यायचं आहे की घोड्याच्या शर्यती, की घोड्याच्या शर्यतीत हा गाढव कधीच धावत नाही, की घोड्याच्या शर्यतीत हा गाढव कधीच धावत नाही, आणि या रंगभूमीवर खोट बोलणाऱ्याची नौका. ए झिमन बुवा, अरे या रंगभूमीवर खोट बोलणाऱ्याची नौका ही रंगदेवता किनारी कधी लावत नाही.
कि मुंह में राम और बगल में चोरी करने वाले पुजारी ने किती वाजवला घंटा. कि मुंह में राम और बगल में चोरी करने वाले पुजारी ने किती वाजवला घंटा, तरी त्याला देव हा कधी पावत नाही. आणि गल्लीत वाघ बनून रोज भुकणार हा कुत्रा, अहो हा कुत्रा हा कधी कोणाला चावत नाही. की राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. आता योगायोगाने जीवन बुवांचं नाव आहे देवेंद्र आहे आणि आज देवेंद्रावर नवीन विषय आहे, बुवाने उत्तर द्यायचं आहे, म्हणून काय म्हणतोय, मोठ्या तोऱ्यात होतास तू सुतारा, मोठ्या तोऱ्यात होतास तू, आता असा का जगतो सर. चिमन बुवा अगदी वर्षानं भेटलं बुवा, म्हणून वर्षानं विचारतोय. अरे मोठ्या तोऱ्यात होतास तू, आता असा का जगतो सर. सांग मला तू देवेंद्रा, ए देवेंद्रा, अरे सांग मला तू देवेंद्रा, शाप कुठले भोगतोस तू, सांग मला तू देवेंद्रा, सांग मला तू देवेंद्रा, शाप कुठले भोगतोस तू.
सांग मला तू देवेंद्रा, शाप कुठला रे भोगतोस, सांग मला तू देवेंद्रा, शाप कुठला रे भोगतोस तू.
मोठ्या तोऱ्यात होतस तू, मोठ्या तोऱ्यात होतस तू, आता असा का जगतो सर. मोठ्या तोऱ्यात होतस तू, आता असा का जगतो सर.
सांग मला तू देवेंद्रा, शाप कुठला भोगतोस रे? सांग मला तू देवेंद्रा, शाप कुठला भोगतोस रे?
तुझी नियती फिरली रे, तशी मस्ती जिरली रे,
तशी मस्ती जिरली रे, तशी मस्ती जिरली रे.
वाईट वासना ती सुटली रे, तुझी खटकाई भरली रे,
तुझी खटकाई भरली रे, तुझी खटकाई भरली रे.
खोट्या बुद्धीच्या मर्दा तू, खोट्या बुद्धीच्या मर्दा तू, असा कपटी का वागतोस रे? खोट्या बुद्धीच्या मर्दा तू, असा कपटी का वागतोस रे? सांग मला तू देवेंद्रा, शाप कुठला भोगतोस रे? सांग मला तू देवेंद्रा, शाप कुठला भोगतोस रे?
सांग मला तू देवेंद्रा, शाप कुठला भोगतोस रे? सांग मला तू देवेंद्रा, शाप कुठला भोगतोस रे?
मोठ्या तोऱ्याचा होतास तू, मोठ्या तोऱ्याचा होतास तू, आता असा का जगतोस रे? मोठ्या तोऱ्याचा होतास तू, आता असा का जगतोस रे?
सांग मला तू देवेंद्रा, शाप कुठला भोगतोस रे? सांग मला तू देवेंद्रा, शाप कुठला भोगतोस रे?
या ठिकाणी दोन्ही बुवांच्या दोन दोन बाऱ्या होणार आहेत. एकीकडे आपल्याला वेळेचे बंधन आहे, त्यामुळे थोडक्यात या ठिकाणी कार्यक्रम सादर करत आहे.
या ठिकाणी माझ्या पहिल्या बारीचा डाव या ठिकाणी संपन्न होत आहे. ज्या पद्धतीने ज्याप्रमाणे आपण मला सहकार्य केला त्याचप्रमाणे माझे प्रतिस्पर्धी शाहीर झिमण बुवा आणि त्यांच्या संपूर्ण टीमला आपण सहकार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि बुवांना त्यांच्या पहिल्या बारीसाठी खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.